नमस्कार, मी अविनाश, maharshtra माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आता माळशिरस तालुक्यातल्या सेंडेचिंच या गावातील राजकुमार बांदल यांच्या बांदल नर्सरी farmमध्ये त्या ठिकाणी उभा आहे. खरं तर अतिशय संघर्षातून कष्टातून सुरुवात करून यांनी जवळपास दोन अडीच एकरावर ही नर्सरीची उभारणी केली आहे. ज्यावेळेला मी या भागातल्या काही शेतकऱ्यांकडे भेटायला आलो होतो आणि त्या शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकलं की शेतामधल्या उत्पादनामध्ये मोठा वाटा कुणाचा असेल तर तो बांदल नर्सरीचा आहे. आणि मग ती बांदल नर्सरी नेमकी कशी आहे हे बघायला ज्यावेळेला मी शेटजींकडे आलो, शेटजींनी आम्हाला फिरून ही सगळी नर्सरी दाखवली. आत्ता आत्ताची सुरुवात आहे आणि ह्या सगळ्याच्यामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन, चांगल्या पद्धतीची बांधणी, आतली व्यवस्था अतिशय चांगली. अगदी तुम्ही जर बघितलं तर कॅमेरामन तुम्हाला दाखवतील तर आतमध्ये त्या ठिकाणी अशा पद्धतीने संपूर्ण खडीचं बेड केलं जातं आणि अतिशय स्वच्छ नर्सरी. तुम्ही नर्सरीमध्ये गेला की बऱ्याच वेळा शेवाळं, मग ती कुठेतरी रोपं खाली चिटक, त्यांना रोपांची वाढ विनाकारण होऊ, असा बराच प्रॉब्लेम दिसतो. इथं अतिशय चांगली नीटनेटकी नियोजनाने ठेवलेली नर्सरी आहे, रोपांची क्वालिटी अतिशय चांगली दिसते, नियोजन अतिशय चांगलं आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टींच्या संदर्भामध्ये बोलत असताना मला प्रामाणिकपणानं असं वाटलं की खरं तर शेटजी तुमची गोष्ट देखील शेतकऱ्याला सांगितली पाहिजे, कारण तुमच्यातून रोपं घेऊन गेलेल्या शेतकऱ्यांचे आम्ही व्हिडिओ करतो, त्यांच्या यशोगाथा, त्यांच्या अडचणी बरंच काय दाखवतो, परंतु त्या सगळ्याच्या पाठीमागं असलेली नर्सरी जे ह्याच्या पाठीमागं खूप मेहनत घेते ती नर्सरी देखील दाखवली पाहिजे. म्हणून खरं तर तुमच्याशी बोलायचं आहे. या भागामध्ये अतिशय सभ्य माणूस आणि चांगला नर्सरी चालवणारा माणूस, विश्वासार्हतेचा माणूस ही तुमची ओळख आहे. काय सांगाल, कधी केली सुरुवात आणि एक शेती करत असताना हळूहळू हे नर्सरीकडे वळावं असं का वाटलं, कधी वाटलं?
हे नर्सरीत भाजीपाला मी म्हणजे शेतामध्ये भाजीपाला दोन हजार चारपासून पिकवतोय, पण याच्यामध्ये क्वालिटी वगैरे व्यवस्थित येत नव्हत्या, व्हरायटीत कधी फसत होतं.
हम्म. हम्म.
ते असं होत होत गेल्यानंतर असं वाटलं की ते जी रोपं बनवतोय ते आपणच बनवलं तर काय अडचण येईल.
हम्म, हम्म.
मग असा विचार आला दोन हजार बारा तेरामध्ये आणि चौदा पंधरामध्ये मी नर्सरी करायचं डोक्यात घेतलं की भाजीपाला जे स्वतः लागतोय तो स्वतःच करावा.
हम्म. हम्म.
मग स्वतः करायला गेल्यानंतर असं झालं की थोडासा भाजीपाला जरी दोन तीन गुंठ्यामध्ये रोपं बनवायची तरी बी त्याला चार पाच लाख खर्च येतोय, मग मोठं बनवलं तर काय अडचण आहे. मग मी ते पाच साडेपाच गुंठ्यामध्ये एक पॉलीहाऊस तयार केलं, त्याच्यामध्ये भाजीपाल्याची लागवड रोपांची करायला चालू केली.
हम्म.
त्यात रोपंही बनवायला लागलो हळूहळू.
हम्म.
मग रोपं बनवताना थोडंसं नवीन असल्यामुळे मला रोपं व्यवस्थित येत नव्हती, पण हळूहळू इतरांचं मार्गदर्शन घेत घेत थोडंसं मला ते डेव्हलप करत रोपं जरा बनवता आली.
हम्म.
आणि त्याच्यामधून मी माझ्या शेतामध्ये उत्पादन पाहिजे त्या व्हरायटीचं घेता घ्यायला जमलं, चांगल्यापैकी यायला लागलं आणि उत्पन्नही चांगलं मिळायला लागलं.
हम्म.
मग त्या दृष्टिकोनातून इतर शेतकऱ्यांना बी रोपं मी त्यातली द्यायला चालू की थोडी थोडी की आपल्या विश्वासानं द्यायला चालू केली की आता गिऱ्हाईक कोणतं जरी आलं तरी काय आलं की ही लावा व्हरायटी म्हणलं की ती लावतेत, त्या विश्वासानं त्यांचं उत्पन्न मिळतंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
अशा हिशोबाने मी ह्या नर्सरीत उतरलो परत.
आता नर्सरीमध्ये चांगला जम बसलाय, शेतकरी नावं घेत आहेत किंवा बाकी सगळं बरं चाललंय, यंत्रणा बी चांगली लावलेली दिसते.
हो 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 हो.
नर्सरीची ह्या दोन शेडची कधी बांधणी केली आणि ही आतली जी व्यवस्था केली आहे खडी बेडची सिस्टीम, मी बऱ्याच नर्सरी फिरतोय, मला फार आवडली आहे, कारण तुम्ही जी बांध बंदिस्ती केली आहे अतिशय सुनियोजित केली आहे. ही संपूर्ण स्ट्रक्चर काय आणि ह्याचा फायदा काय?
हां, याच्यामध्ये असं व्हायचं की पहिलं जमिनीवर रोपं मी बनवत होतो, पण ते काय व्हायचं, कुठं मुळी चिटकायची झाडाची, त्याची वाढ व्हायची, शेवाळं बनायचं, शेवाळ्यापासून बी अनेक प्रकारच्या बुरशा निर्माण व्हायला लागल्या आणि ते रोपांना पुढं प्रॉब्लेम यायला लागलं थोडं थोडंसं.
हम्म.
म्हणून मी नंतर काय केलं, त्याचं बेड बनवून घेतलं. बेडमध्ये परत हळूहळू कॉन्क्रीटचं बेड तयार केलं, नंतर आतमध्ये खडी भरून घेतली.
हम्म.
आता त्या रोपांना वगैरे काय प्रॉब्लेम येत नाहीत आणि पुढं चांगलं उत्पन्नही भेटते यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हो हो.
आता ही जी पाठीमागे सिस्टीम आहे ही अशा पद्धतीनं तुम्ही ठेवले, हे पुन्हा काय आहे? हे पॉलीहाऊस सारखं वर काय आहे?
हां, पॉलीहाऊसच आहे. ज्यावेळेस रोपाची भट्टी आपण पसरली जाते त्यावेळेस ते आपण खाली सोडतो, जेणेकरून ते पॉलीहाऊससारखं वातावरण तयार होते, रोपाचं जर्मिनेशन चांगलं होतं, एकसारखं रोपं उगवतात आणि ऊन वारा पाऊस पाऊस जरी आला तरी त्याचा तो भिजत नाहीत, याचाही फायदा त्यामध्ये होऊन जातोय.
हम्म. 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 बर, आत्ता नेमकं नर्सरीमध्ये काय काय मिळते, कुठकुठल्या जातीची, कुठकुठल्या कंपन्यांची किंवा कुठकुठल्या पद्धतीच्या व्हरायट्या उपलब्ध आहेत? शेतकरी जर तुमच्या भागातला आजूबाजूचा आला आणि त्यांना खरेदी करायची ठरवली तर कशा कशाची रोपं उपलब्ध आहेत?
याच्यामध्ये साध्या मिरची आहेत, टमॅटो आहेत, झेंडू आहेत, kaliangad आहे, खरबूज आहेत, पपईची रोपं आहेत.
हम्म. हम्म.
ह्या सर्व व्हरायटींचे म्हणजे इंडस कंपनी आहे, याच्यामध्ये सिजंट आहे, मॅक्स आहे, आरडोर सीड आहे, यांच्यामधील kaliangad, झेंडू सर्व प्रकारची रोपं आपल्याकडे उपलब्ध भेटतात.
हम्म. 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 बर, रोपांची क्वालिटी चांगली यावी यासाठी नर्सरी बांधव म्हणून काय काळजी करता किंवा कुठल्या कुठल्या स्टेपमधनं जावं लागतं आणि काय काय काळजी घ्यावी लागते?
रोपे चांगली को कोकोपीट त्याला चांगल्या प्रतीचं वापरतोय. अधिक त्यांना लागणाऱ्या बुरशीनाशकं, खताच्या आळवण्या अगदी वेळेवर चांगल्या पद्धतीने घेतोय की त्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती जर कशी कमी राहील म्हणजे चांगलं राहील त्याच्यासाठी बरंच काही इथं राबवतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि रोप शेतामध्ये गेल्यानंतर फक्त मरू नये, त्याला कुठला रोग लगेच चिटकू नये अशा हिशोबात इथं ट्रीटमेंट करून चांगल्यापैकी निरोगी रोप करून देतोय आम्ही त्यांना.
हम्म. बरं, खरं तर या रोपाच्या संदर्भामध्ये खरं तर नर्सरीला सुद्धा खूप मोठं आव्हान असतं. शेतकरीसुद्धा हे व्हिडिओ बघत असतील त्यांनासुद्धा हे माहीत असायला पाहिजे की आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं की नर्सरीमध्ये रोप टाकलं आणि रोप बाहेर विकायला आलं एवढं सहज सोपं निश्चितपणा नाही. त्याच्यामधली प्रॅक्टिस आहे, त्यामधली मेहनत आहे.
हम्म.
कधी कधी रोपं विनाकारण वाढतात, कधी कधी त्याची वाढ खुंटते, कधी कधी काय औषध चुकलं काय झालं की त्याला क्वार्चिंग सगळ्या समस्या आहेत, त्या बऱ्याच गोष्टी आहेत. त्यांना उलट ते तुमच्यापाशी इतक्या लहान अवस्थेमध्ये असतं की त्याची जपणूक सगळ्यात जास्त करावी लागते. आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हाला नीटनेटकं नियोजन, मार्गदर्शन ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे. आत्ता पाठीमागं बघितलं तर रोपांची अतिशय चांगल्या पद्धतीची क्वालिटी आहे, मग ती झेंडूच्या रोपांची क्वालिटी चांगली आहे, मिरचीमधली क्वालिटी चांगली आहे. ह्या क्वालिटीमध्ये कुणाची मदत होते का, काय होते का, मार्गदर्शन कसं चालतं? आत्ता मी आलो देखील ते तुमचं आणि ते सर आहेत त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी सुरू होतं, काय होती त्यांची मदत?
त्यांची मदत वेळोवेळी नर्सरीहून आरडोर सीडचे मालक विकास सर म्हणून आहेत, ते मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. याच्यामध्ये झेंडू असेल, मिरची असेल, kaliangad असेल, याच्यामध्ये कुठल्या स्टेपला काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, याची पूर्व विक्रीची अधिक तयार करण्यापर्यंतची पुरेपूर मला माहिती देते ते.
बरं, त्यांच्याकडून होते.
हो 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 हो.
ठीक आहे. खरं तर आपल्यासोबत स्वतः आरडोर सीडचे विकास नलवडे सर आहेत, त्यांच्याशी बोलूया. एकूण खरं तर नर्सरी बांधवांना तयार करणं देखील फार महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी हितासाठी, कारण शेतकऱ्यासाठी नर्सरीवाला जितका चांगला तयार होईल तितका शेतकऱ्याचा चांगला फायदा आहे. शेतकऱ्यासाठी कंपनीवाला जितका चांगला तयार होईल तितका शेतकऱ्याचा फायदा आहे. शेतकऱ्यांसाठी कन्सल्टंट जितका चांगला तयारीचा असेल तेवढा जास्त शेतकऱ्याचा फायदा आहे. कारण नर्सरी चांगलं तर शेतकऱ्याचं हित, कन्सल्टिंग चांगली तर शेतकऱ्याचं हित, रोपं चांगली तर शेतकऱ्याचं हित, बियाणे चांगलं तर शेतकऱ्याचं हित. आणि ह्या सगळ्या बा माणसांनी जर चांगल्या पद्धतीचं काम केलं तर शेतकऱ्याचं हित त्या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे. त्यामुळं नेमकं नर्सरी बांधवांना तयार करायची भूमिका घेऊन खरं तर विकास नलावडे सर त्या ठिकाणी नर्सरी बांधवांकडे जात आहेत. त्यांच्याशी बोलूया, जाणून घेऊया की त्यांचं काम नेमकं कसं चालतंय. विकास सर या, तुमचं देखील maharshtra माझामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. खरं तर नर्सरी बांधवांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना रोपांच्या क्वालिटीच्या संदर्भात मदत करताय किंवा बाकीचे जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, अगदी त्यांनी कोकोपीटचं मगाशी नाव घेतलं जी फार महत्त्वाची गोष्ट आहे, मिडिया ह्या सगळ्या रोपांमधला, तर तिथून ते अगदी रोप शेतकऱ्याच्या बांधावर जाईपर्यंतच्या मार्केटिंगपर्यंत नर्सरी बांधव तयार करायचा हा जो चंग तुम्ही बांधलाय तो काय?
तर बऱ्याच वेळेला मी पंधरा वीस वर्षाचा नर्सरी व्यवसायातला माझा हे अनुभव आहे आणि बऱ्याच नर्सरींच्या बरोबर मी काम करत असताना असं जाणवलं की नर्सरीवाला हा नर्सरी चालवत नाही, बिझनेस म्हणून व्यवसाय करत नाही, तर तो अटकला एक लेबर म्हणून, एक एम्प्लॉय म्हणून. तोच पाणी मारतो, तोच औषध मारतो, तोच बिल फाडतो, तोच पैसे घेतो, तोच फोन घेतो. आणि या सगळ्या कामाच्या धामधुमीत घरची कामं असतात, लग्न असतं, माती भीती असते, बरेच कामं असतात आणि या सगळ्या कामात अटकून राहिला. त्याला बिझनेस मोठा कसा करायचा, त्या बिझनेसचं मोठं विजन कसं बघायचं हे विसरून गेलाय तो. माझं एक विजन आहे की ह्या नर्सरी बांधवांसाठी व्यवसाय म्हणून हा व्यवसाय कसा करायचा ह्या गोष्टी माहीत नाहीत. तो आज माझा शेतकरी बंधू होता आणि शेती करता करता नर्सरी व्यवसायात उतरले आणि मग त्यांना व्यवसायाचं पूर्ण ज्ञान नाही की त्यांना डिपार्टमेंट वाईज कसं काम केलं पाहिजे, प्रोडक्शन डिपार्टमेंट वेगळं पाहिजे, मार्केटिंग डिपार्टमेंट वेगळं पाहिजे, सेल्स डिपार्टमेंट वेगळं पाहिजे, एक बिझनेस स्ट्रक्चर कसं असतं ह्या गोष्टीची माहिती नाही. त्यामुळं तो रोज एक त्याच कामात अटकून राहिल्यामुळं त्याची एनर्जी लॉस्ट होते. त्याला त्यात जी काय काम करण्यात मजा यायला पाहिजे तो पकतो थोडक्यात, आणि त्यामुळं त्याला हे हा बिझनेस येणाऱ्या दोन वर्षात, पाच वर्षात, दहा वर्षात कुठल्या लेवलला घेऊन जायचं ह्याचा विचार करायला त्याला वेळ नाही.
हम्म हम्म हम्म
आणि तो विचार करायचा म्हटलं तर त्याच्याकडे तेवढी एनर्जी नाही, तेवढा उत्साह राहिलेला नाही.
हम्म हम्म
तर ह्या गोष्टी का होतात तर रोज त्याच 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 कामात अटकून आहे. रोज आलो की कुठं तर क्वार्चिंग आलेलं आहे, कुठं तर रोप मेलेला आहे, कुठं तर रोप शिल्लक राहिलेला आहे, कुठं तर शेतकऱ्याची तक्रार काहीतरी आलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीत अटकून त्याला पुढं हा बिझनेस मोठ्या लेवलला कसा घेऊन जायचा ह्याचा अभ्यास नाही. तर आम्ही नर्सरी बांधवांना त्याचा बिझनेस कसा मोठा झाला पाहिजे, त्याची क्वालिटी कशी डेव्हलप झाली पाहिजे, त्याचा सेल मार्केटिंग कसं वाढलं पाहिजे आणि ऑल ओव्हर त्यांचा एक व्यवसाय म्हणून हा बिझनेस कसा नावारूपाला आला पाहिजे आणि बिझनेस हा मोठा कसा झाला पाहिजे, हे विजन आम्ही त्यांच्यात टाकायचा प्रयत्न करतोय. आणि त्यांना ह्या रोजच्या मारामारीतनं बाहेर काढून हे बिझनेस वरच्या लेवलला न्यायला मार्केटिंग डिपार्टमेंट कसं स्ट्रॉंग करावं, प्रोडक्शनची क्वालिटी, रोपांची क्वालिटी कशी स्ट्रॉंग करावी आणि त्यासाठी हे कसं बिझनेस एक सोप्या साध्या आणि ऑटो पायलट मोडवर कसा बिझनेस नेता येईल हे आमचं विजन आहे. आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी ह्या नर्सरी बांधवांना कन्सल्टिंग करतोय. हे सगळं का करतोय तर आपलं विजनच हे होतं की मला शेतकरी मोठा करायचा आहे, शेतकरी समृद्ध करायचा आहे. आणि शेतकऱ्याला समृद्ध करायचं म्हटलं तर शेतकऱ्याचा मेन मूळ पाय आहे की रोपं. आणि ती रोपं जर बऱ्याच नर्सरीतनं जर चुकीची क्वालिटीची रोपं गेली, शेतकऱ्यांना अपेक्षित क्वालिटी नाही मिळाली तर त्याचं पीक पुढं फेल जाण्याची शक्यता असते.
बरोबर आहे.
तर मग लक्षात आलं की नुसतं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून उपयोग नाही, नुसत्या शेतकऱ्यांच्यावर काम करून उपयोग नाही, तर शेतकऱ्याच्या मागं जे तर रोपं तयार होतात त्या रोपवाटिकावाल्यांना पण मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांची रोपांची क्वालिटीवर काम केलं पाहिजे. त्यांची रोपांची क्वालिटी जर चांगली आली आणि चांगल्या प्रतीची रोपं शेतकऱ्यांना गेली तर शेतकरी माझा तो समृद्ध होणार, चांगला सक्षम बनणार.
अ- अगदी. आणि खरं तर सगळ्यांचंच, तुमचं माझं प्रत्येकाचं ध्येय तेच आहे की शेवटी हे म्हणायपुरतं वाक्य नाही की शेतकरी सुखी तर जग सुखी. खऱ्या अर्थानं जर तो सुखी राहिला तर हे सगळं उभं राहणार आहे. कारण आपण नेहमी, मला वाटते मागच्या व्हिडिओमध्येच तुम्ही मला बोलून दाखवलं होतं की नर्सरीवाल्याला चांगला बिझनेस करायचा असेल, बियाणेवाल्याला चांगला बिझनेस करायचा असेल, औषध दुकानदाराला चांगला बिझनेस करायचा असेल तर शेतकऱ्याला चांगले पैसे झाले पाहिजेत. कारण शेतकऱ्याला जर चांगले पैसे झाले, शेतकऱ्याचं उत्पन्न चांगलं आलं, शेतकऱ्याला चांगलं पिकवता आलं तरच ही चेन चालत राहणार. कारण आपलं सगळं त्याच्यावर डिपेंड आहे. शेतकरी राजा जर उभा राहिला, तगला मोठा झाला तर पर्यायानं आपण सगळे आपल्या आपल्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी मोठे होणार आहे. हे वाक्य मला त्या दिवशी त्या दिवशी तुम्ही सांगितलेलं चांगलं लक्षात आहे. तर ही तुम्ही जी म्हणताय की क्वालिटी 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 क्वालिटी, क्वालिटीचं रोप म्हणजे कसलं रोप असं वाटतं? कारण शेतकऱ्याला बी कळायला पाहिजे की आज त्याला मिळतं ते काय मिळतंय नर्सरीमधनं आणि तुम्ही क्वालिटी द्यायचं आहे म्हणजे त्याला काय मिळतंय. मग ती क्वालिटीचं रोप म्हणजे नेमकं कसलं रोप तुम्हाला तयार करून द्यायचं आहे?
तर क्वालिटीचा एक सगळ्यात मोठा पार्ट की शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ती रोप मेलं नाही पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याला मॉर्टलिटी, गर, मर, आपण डम्पिंग हा प्रकार म्हणतो, हा प्रकार नाही आला पाहिजे. दुसरं, काडी जाड पाहिजे, रोपांची हाईट उंची कमी पाहिजे आणि ते जाऊन मल्चिंग पेपरवर पडलं नाही पाहिजे आणि रोप चांगलं सुस्थितीत स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. लावल्या लावल्या रोपांची वाढ फास्ट चालू झाली पाहिजे, रोपं निरोगी पाहिजेत. रोपाला रोपं आणतानाच त्याच्यावर व्हायरस आलाय, थ्रिप्स माइट्स आलाय, करपा आलाय, बुरी दावणी आलाय, मर आहे, हे प्रकार नको, निरोगी रोपं पाहिजेत. रोपांची क्वालिटी म्हणजे काडी जाड आणि निरोगी रोप, पांढरी मुळी पाहिजे.
आणि मला वाटतं तो बालसंस्कार इथं चांगला झाला तरच त्या ठिकाणी पुढे जाऊन शेतकऱ्या शेतामध्ये ते रोप त्या ठिकाणी टिकणार आहे. उद्या किती नर्सऱ्यांना असं करून जायचं आहे, कारण बऱ्याच वेळा हे नर्सरी बांधव बी एकमेकामध्ये कॉम्पिटेटर आहेत. ह्या सगळ्याच्यामध्ये आज नर्सरी बांधवांना ट्रेन करायचा जो तुम्ही चंग बांधलाय, कारण ज्याचं मूळ आहे शेतकऱ्याचं हित, कारण ज्या त्या भागातला जर श नर्सरीवाला स्ट्रॉंग केला, त्या त्या भागातल्या नर्सरीवाल्याची क्वालिटी चांगली बनवली तर त्या त्या भागातल्या शेतकऱ्याला त्याची रोपं पर्यायानं चांगली मिळणार आहेत. त्यामुळे मग हे सगळीकडे घेऊन जायचं आहे का, काय विजन आहे ह्याच्यामध्ये?
ह्या गोष्टीला मी थोडंसं माझा विचार वेगळा आहे. तर नर्सरींना जर आपण मार्गदर्शन केलं आणि सगळ्याच रोप नर्सरी सक्षम झाल्या, सगळ्यांचीच क्वालिटी चांगली झाली, तर माझा एखाद्याचा बिझनेस जर कमी होतोय असं जर कोणाची मानसिकता असेल तर ती मानसिकता काढून टाकावं. आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांच्यात पण असं असतं की पाऊस पडावा आणि कुठं तर करप्याने पन्नास टक्के प्लॉट पावसानं खराब व्हावेत मग मला रेट लागतो, ही मानसिकता नको पाहिजे. तर आपल्याला आपली मानसिकता ही आहे की प्रत्येक शेतकरी जर मोठा केला तर आमचा नर्सरी व्यवसाय मोठा होणार आहे. शेतकरी मोठा झाला तर आपसूक नर्सरी मोठी होणार. तर शेतकरी मोठा करणं हे विजन प्रत्येकाचं पाहिजे आणि शेतकऱ्याला जर मोठं करायचं असेल तर त्याला क्वालिटी रोप दिलं पाहिजे.
बरोबर.
मग प्रत्येक नर्सरी ही डेव्हलप व्हावी ही माझं विजन आहे आणि प्रत्येक नर्सरीसाठी मी तयार आहे लोकांना कन्स कन्सल्टिंग कराय. आता माझं प्रत्येक नर्सरी पात्र मी पोहोचू शकत नाही, म्हणूनच मी आपण एकत्र काम करतोय. अगदी कोकोपीट मीडिया कसं तयार करणं असेल, काय ड्रेंचिंग दिलं पाहिजे, काय फवारणी केली पाहिजे, कुठल्या वेळी कुठली बियाणं सोईंग केलं पाहिजे, कुठल्या वेळेला कुठला सेल मोठा होणार आहे, ह्या बर बऱ्याच बारीक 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 गोष्टीचं माझं जे वीस पंचवीस वर्षाचं अनुभव आहे, जे नॉलेज आहे, तो सगळा मला नर्सरींना शेअर करायचा आहे. पण मी फिजिकली प्रत्येक नर्सरी पात्र पोचू शकणार नाही, म्हणून आपण दोघांनी एकत्र येऊन जे नर्सरींना ट्रेनिंग देणं आणि शेतकऱ्यांना कन्सल्टिंग ट्रेनिंग देणं डिजिटली यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून हे आपण कन्सेप्ट चालू केला.
खरं तर मला वाटतं तुम्ही पहिला सीडवाले असाल की जे तुमच्या सीड विकून फक्त थांबत नाही, तर ती सीड जी नर्सरी लावते त्या नर्सरीने ते ताकदीनं लावलं पाहिजे आणि खाली ताकदीनं पोचवलं पाहिजे. हा विचार तुमचा त्या पाठीमागे आहे. मी पुन्हा एकदा खरं तर बांदल साहेब तुमच्याकडे येतोय. आरडोर सीड ही सगळी तरमळ त्यांची चालली आहे. विकास सर सातत्यानं त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन करतायत. सोईंग प्लॅन देण्यापासून म्हणजे काय अजून हातात काय द्यायचं असते सांगा. कोकोपेटपासून जर सोईंग प्लॅनपासून मार्केटिंगपर्यंत तो माणूस सांगणार असेल तर निश्चितपणानं मोठी मदत होणार आहे. यंदाच्या हंगामामध्ये मला मगाशी बोलता बोलता तुम्ही सांगितलं की झेंडूची विक्री मोठ्या प्रमाणामध्ये केली, मग तो ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल किंवा काय असेल. उद्या येणारे तुम्ही सांगत होता की विजय विराटची तयारी जोरात करणार आहे, हंगाम उद्या त्या कलिंगड्याचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आर्डोरच्या ह्या दोन्ही उत्पादनाचा काय तुम्हाला अनुभव आहे? मग ते ड्रीम येलो असेल किंवा प्राईम ऑरेंज असेल किंवा विराट असेल, विजय असेल किंवा अजून इतर आर्डोरच्या व्हरायटी असतील, कारण विक्री मोठ्या प्रमाणामध्ये होते. दोन एकराची नर्सरी मला वाटलं बी नव्हतं, तुम्ही मला एवढा मोठा आकडा सांगितला. किती आकडा सांगितला जरा आमच्या प्रेक्षकांना कळू दे.
सध्या एक चौदा चौदा लाख रोपा चौदा लाख रोपं आपण विकलीत.
झेंडूची.
चौदा हो हो हो.
बर.
याच्यामध्ये ड्रीम येलो, ड्रीम येलो आणि प्राईम ऑरेंज, याच्यामध्ये ड्रीम येलो आम्ही साधारणतः एक नऊ लाखापर्यंत रोपं विकले त्यामध्ये.
हं. हं, हं. हं.
बाकीची इतर व्हरायटीचे रोपं साधारणतः एक तीन चार लाख रुपये इंडस असेल, इंडस अकरा असेल, ह्याच्यामध्ये बऱ्याच व्हरायटी थोडे थोडेसे विकलेत.
हं. हं, हं, हं. हं, हं.
पण झेंडूसाठी एक नंबर झाला यंदा सीझन. आणि कलिंगडसाठी बी आता ऑक्टोंबरपासून सीझन थोडा थोडासा चालू होणार आहे.
हं, हं, हं.
तसेच विराट, विजय, मेलोडी असेल, अशा सर्व व्हरायट्या थोड्या थोड्या विकल्या जातात.
हं, हं. हं. खरं तर ड्रीम येलोचा काय अनुभव आहे शेतकऱ्याचा? मी खूप व्हिडिओ केलेत, शेतकरी बराच समाधान आहे.
हां,
तुम्हाला काय अनुभव आहे?
ड्रीम येलोचं फुल असं आकर्षक आहे, घट्ट आहे एकदम, आणि पाऊस पाण्यासाठी तरी एक नंबर आहे, अगदी पाणी थांबत नाही त्यामध्ये.
हं. हं.
त्यामुळे स्प्रिंगसाठी फुल आहे की दाबलं की परत जसं आहे तसं तयार होतं आहे.
हं. हं.
मार्केटिंगला कुठल्याही मार्केटिंगला टाकलं तर एक नंबरमध्ये विकलं जातं आहे.
हं, हं, हं.
ते गेल्या वर्षी मी थोडंसं विकलं तर यंदा भरपूर सेल झाला आहे त्याचा.
हं.
हो, अनुभव चांगला आहे त्याचा
अनुभव चांगला आहे. ठीक. काय चालला टर्नओव्हर कसा चालतो ह्याचा? काय प्रॉफिट आहे का ह्या नर्सरीमध्ये?
आहे. आता विकलं कसं आहे, ऑर्डर तर इतक्या येत नाहीत, पण बियाणं भरलं जातं आहे, तशा पद्धती विकलं बी जातं आहे.
हं. हं. हं, हं, हं.
शेतकरी लोक ऑर्डर काय करत नाहीत, पण सीझन आला की ते लागवडीला पाहिजे, हे आहे का ते आहे का असं तर आपल्याला म्हणजे नर्सरीवाल्याला तयार राहावं लागतं आहे की पुढे सीझन आहे.
हं. म्हणजे तयारीत राहावं लागतंय. हं. हं.
शेतकरी अचानक यायला चालू होतं आहे परत आणि मागणी होती तशा पद्धतीत.
हं. हं, हं, हं.
तसं भरताना माझ्याकडं मला वाटतं आहे एक साठ सत्तर हजार रोपाची फक्त माझ्याकडे ऑर्डर होती, पण तुम्ही चौदा लाखापर्यंत रोपं विकून निवांत झालो आहे आता.
हं, हं. हं.
हो हो
आणि खरं ते शेतीसारखाच आहे. मुळात तुम्ही शेतकरीच आहे, पाठीमागं सुद्धा शेतीच करताय आणि शेतकऱ्यांना उभा केलेला व्यवसाय म्हणजे नर्सरीचा व्यवसाय.
हो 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 हो
त्यामुळे तो शेतकरी घरातला आहे. म्हणजे एक भाव शेतात आणि एक भाव नर्सरीत, अशा पद्धतीचा व्यवसाय, त्यामुळे ती दोन्ही एकच आहे.
हो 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 हो.
आता उद्या कलिंगड्याचा मोठा सीझन आहे. कलिंगड्यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्या व्हरायट्या लावल्या पाहिजे, त्या कुठल्या वापरल्या पाहिजे, का वापरल्या पाहिजे, काय सुचवणार आहे का शेतकऱ्याला? तुम्ही कशा तयारीला लागलाय?
हां हां आता कलिंगड्यामध्ये विजय एक व्हरायटी आहे की जी थंडीच्या दिवसात किती थंडी असेल तर ती तयार होते.
हं. हं.
इतर व्हरायटी इतर व्हरायटी त्यामध्ये तयार होत नाहीत, त्यामुळे लवकरात लवकर तयार वा होणारा वाण आहे तो.
हं. हं, हं.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी जर लागवड केली तर विजयची लागवड करावी.
हं.
कमीत कमी दिवसामध्ये चांगल्यापैकी उत्पन्न मिळते, पिकत नाही असा प्रॉब्लेम राहत नाही आणि विक्री होऊन जाते.
हं. हं.
तसंच इथं हो भेटणार भेटणार.
तुमच्याकडे मिळणार का शेतकऱ्याला ते? हं, हं.
आणि इतर व्हरायटीमध्ये कसं आहे, इतर व्हरायटी आहेत त्या तयार लवकर होत नाहीत, त्याच्यामुळे ते दिवस खूप खात्यात, परत वेल डम्पिंग होतात, आरेक प्रॉब्लेम राहतात.
हं. हं, हं. हं, हं.
कलिंगडच फक्त दिसतात, येल दिसतच नाहीत, असं प्रॉब्लेम येतात पुढं.
हां, हां, हां.
तर त्याच्यामध्ये विजयी व्हरायटी थंडीसाठी एक नंबर उत्कृष्ट व्हरायटी.
ठीक आहे. खरं तर पैसे किती मिळतात हे विचारणार नाही, कारण आता मी शेतकऱ्याला ते विचारायचं बंद केले पैसे किती मिळतात, कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे त्याच्या पाठीमागचा संघर्ष बघितला जात नाही.
हो हो हो
ह्यात कितीतरी रोपं वर्षाकाठी अंदाजानं जसे आता म्हणाले तसे बांदल साहेब बऱ्याच वेळेला शेतकरी बुकिंग न करता रोपं मागत असल्यामुळं अंदाजे सीझनचा अंदाज बांधून नर्सरी बांधव दहा दहा लाख पंधरा पंधरा लाख रोपं लावतात, आणि मग त्यातनं काही वेळा त्याचं नुकसान देखील होत असतं. पण ही रिस्क आहे, व्यवसाय तो घेतला तरच ह्या व्यवसायामध्ये मोठं होता येत आहे आणि मला वाटतं तेच खरं तर या निमित्तानं होतंय. पावसाचं प्रमाण यंदा थोडंसं कमी झालं आहे, म्हणजे तितक्या वर्षापेक्षा इतकं नाही.
हा, अतिशय कमी आहे.
मग ह्या मंदीमध्ये खरं तर तुम्हाला खूप मोठी संधी असणार आहे, कारण हे लक्षात घेतलं पाहिजे की सोलापूर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा आहे, त्यामध्ये उजनीच्या पाण्यावर, भाडगळच्या पाण्यावरच आपण खरं तर मोस्टली तरुण असतो आणि त्यात एक दोन पाऊस, परतीचा पाऊस झाला की आपलं सगळं भागतंय. परंतु यंदा पाऊस कमी असल्यामुळं साहजिकच ऊसासारखं मोठं पीक किंवा जी जी पाच सहा महिन्याची जास्त पाणी खाणारी पीक आहे ती त्या पिकांची लागवड होणार नाही. थोडी थोडी छोटी छोटी पिकं होणार आहेत. शेतकरी ज्या ज्या बोरला पाणी, विहिरीला पाणी दोन तास चालतंय, चार तास चालतंय, तासभरच चालतंय, बोर नीट चालतोय, एक इंची चालतोय, अशा त्याच्या सगळ्या कॅल्क्युलेशननं तो लहान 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 भुसार पिकं लावणार आहे आणि त्यासाठी त्याला नर्सरीकडे यावं लागणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या तयारीमध्ये आहात का? ही मंदी ही शेतकऱ्यासाठी बी मोठी संधी आहे आणि नर्सरी बांधवांसाठी देखील मोठी संधी आहे की मोठ्या पाण्याच्या पिकं, मोठ्या काळाची पिकं सोडायची आणि लहान लहान पिकाकडे वळून तेवढेच तीन तीन महिन्यामध्ये चांगला चांगला पैसा कमवून घ्यायचा. त्या तयारीला लागलाय का नर्सरी बांधव म्हणून?
हो हो, याच्यामध्ये आता कसं आहे, जास्त अं, पाणी लागते याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
केळी आहेत, ऊस आहेत.
हम्म.
केळी ऊसाला पाणी जास्त लागते, त्यामुळं अं, न- शेतकरी बांधव थोडं थोडंसं तरकारीच्या पिकाकडे वळायला लागले आहेत.
हम्म, हम्म.
भाजीपाल्यामध्ये मग याच्यामध्ये मिरची असेल, झेंडू असेल, kaliangad, खरबूज हे पिकं थोडंसं निवडणार आहेत आता ते.
हम्म. हम्म, हम्म.
आणि कसं होतंय, अं, पुढं सीझन पाणी कमी असल्यामुळे शेतकरी बांधव छोटी छोटी पिकं काढूनच ते उत्पन्न घेणार आहेत.
हम्म, हम्म.
मोठे पिकं ते अं, करतच नाहीत आता त्यामध्ये.
मग मग तुम्हाला तयारीला राहावं लागणार आहे, तशी तयारी आहे.
हो, त्याच्यामध्ये आपण रोपं, अं, बियाणं, रोपं सगळं तयारीत राहावं लागणार आहे, कारण सीझन चालूच होतोय आता.
हम्म, हम्म.
कलिंगडाचा कलिंगडचा ऑक्टोबरपासून सीझन चालूच होणार आहे, तर रोपाचं वगैरे आम्ही तयारीच ठेवतो त्यामध्ये.
ठीक आहे. आणि ज्याला कुणाला या भागामध्ये रोपांची खरेदी करायची आहे त्यांनी बांदल साहेबांकडे येऊन चांगल्या पद्धतीची निरोगी रोपं खरेदी करायला हरकत नाही. अतिशय सुयोग्य अशा पद्धतीची नर्सरी, अतिशय संघर्षातून कष्टातून शेतकरी कुटुंबातून आलेला माणूस, मला चांगली रोपं मिळाली पाहिजेत ही भावना त्यातून मला मिळतात, तर मग मी अनेक आजूबाजूच्या लोकांना पुरवू अशा विचारानं खरं तर नर्सरीची सुरुवात आणि त्यातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत आज ही नर्सरी उभा आहे. क्वालिटी सांभाळली जाते आणि त्याला वेळोवेळी मग अशा आरडोर सारख्या विकास नरवडे सरांची मदत मिळते. अगदी कोकोपीटसारखा जो या संपूर्ण नर्सरी व्यवसायातला पाया आहे, मिडी आहे, बेस आहे, तिथून ते पाक मार्केटिंगपर्यंतच्या सगळ्या गोष्टी जर अशा पद्धतीनं तुमच्यासारख्या लोकांकडून मिळाल्या तर निश्चितपणानं नर्सरी बांधव येत्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संपूर्ण शेती व्यवसायामध्ये नर्सरी बांधवांनी जर क्वालिटीवर लक्ष दिलं, नर्सरी बांधवांनी चांगलं काम केलं, नर्सरी बांधवांनी प्रत्येक स्टेज व्यवस्थित हाताळल्या तर शेतकऱ्याला जाणारी रोपं देखील तितकीच निरोगी जाणार आहेत आणि त्यातून शेतकऱ्याला येणाऱ्या काळामध्ये उत्पन्न चांगल्या पद्धतीचं मिळणार आहे. तेच आपल्या सगळ्यांचं ध्येय की ह्या जगातला शेतकरी राजा सुखी तर आपण सगळ्या खऱ्या अर्थानं सुखी होणार आहे. सबका साथ सबका कल्याण जो विषय आहे तो ह्याच माध्यमातून जाणार आहे. कुणाचं शेतकऱ्याचं चांगलं झालं पाहिजे, शेतकऱ्याचं चांगलं झालं पाहिजे हे नुसतं म्हणून चालणार नाही, तर शेतकऱ्याचं कुठ कुठल्या घटकापासून चांगलं होतंय त्या त्या घटकाला सशक्त बनवलं पाहिजे, सक्षम केलं पाहिजे, त्याच्या अडचणी दूर केल्या पाहिजे, त्याला कॉन्फिडन्स दिला पाहिजे, त्याला क्वालिटी आणायला शिकवली पाहिजे. ते केलं तर निश्चितपणाने शेतकरी राजा देखील त्या ठिकाणी सुखी होणार आहे. त्यामुळे तुमच्या मार्गदर्शनासाठी आभार आणि तुम्ही ह्या संघर्षातून जे काम उभा केलं ना, आसपासच्या भागामध्ये रोपं पुरवताय त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. उद्या येणारं सीझन हे लहान लहान पिकाचं सीझन आहे, शेतकऱ्यांनी सच जागरूक राहायला पाहिजे, कारण पाऊस कमी पडला तर पाणी पातळी कमी होणार आहे आणि मोठ्या पिकापेक्षा किंवा जास्त काळ जास्त पाणी खाणाऱ्या पिकापेक्षा ही छोटी छोटी पिकं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं पैसे पि- देऊ शकतात. त्यामुळं थोडासा निसर्गाचा आणि ह्याचा सगळ्याचा अभ्यास करून तयारीला लागूया आणि आपल्या शेतातून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळवूया. कॅमेरामन मुकेश, मी अविनाश, maharshtra माझा, माळशिरस.